हे माझे चुलते, सख्खे चुलते, हे माझे पप्पांचे मधले भाऊ. तर इकडे हा माझा छोटा भाऊ आहे, इकडे इकडे हा सख्खी बहीण. कशी बोल. Friends, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर मी एवढी खुश काय सांगते, एक तर मी रोहित आत्ता बाहेर जाणार आहे थोड्या वेळाने आणि मी सध्या तो येईपर्यंत ना माझेच जुने व्लॉग बघते. मी अशी मला घरच्यांची वगैरे आठवण आली ना, मी असेच माझे जुने व्लॉग बघत बसते. माझ्या भाचीची, शाहूची वगैरे आठवण आली ना, शाहू म्हणजे बहिणीचं लहान मुलगा, मला या दोघांची जास्त आठवण येते, त्यामुळे मग मी आहे ना बघते त्यांचं व्लॉग सारखं सारखं बघते. मी तरी भरपूर व्लॉग प्रायव्हेट पण केलेत माझे, ते पण बघत असते मी. सो चला मी तुम्हाला दाखवते आज माझी फॅमिली थोडीफार मोजकीच. ही माझी वहिनी, माझी फॅमिली दाखवते तुम्हाला. ही माझी वहिनी, सख्खी वहिनी ही माझी. भावाच्या वास्तुशांतीचा व्लॉग आहे. मला अशी घरची वगैरे आठवण आली ना, मग मी असेच व्लॉग, माझे जुने व्लॉग बघत बसते. हा ना, खूप भारी वाटतं. हा माझा सक्का भाऊ आहे, मुंबईला असते ते दोघं जण. पोलीस आहे भाऊ. दिसत नाही आता, थोडंसं ब्लर दिसते, दिसेल. तर गेल्या वर्षी घराची वास्तुशांती होती, त्या दिवशीचा व्लॉग आहे हा. उजेड पडत असेल. हा ना, मुंबईला घर घेतलं त्यांनी, तेव्हा मी बनवलेला व्लॉग. ही माझी चुलती, हा माझा सक्का चुलत भाऊ, ही मावशी माझी, ही मोठी वहिनी. हा ना, माझी खूप मोठी फॅमिली. हे दाजी माझे, बहिणीचे, सख्या बहिणीचे मिस्टर. आणि माझे one of the favourite person दाखवते तुम्हाला, माझ्या घरातली माझ्या सगळ्यात जास्त फेवरेट फेवरेट हा, एक दोघं जणच आहेत. तर ही पण माझी वहिनी आहे, पण ही आत्याची मुलगी आहे, ही भावाची बायको वगैरे नाही. तर हे माझे दाजी आणि हे बब्बू, बबड्या, बहिणीचा मुलगा. हा, माझ्या बहिणीचा शाहू. हा ना, खूप क्यूट आहे खूप. संपलं. तिकडं कोपऱ्यात उभी राहिलेली माझी आत्या होती, सख्या आत्या. इकडे ही माझी भाची, सगळ्यात फेवरेट भाची. आणि हे दोघेच जण, भयंकर माझा जीव ह्या दोघांवरती आहे म्हणण्यापेक्षा होता म्हणू शकता आता, कारण अजून सुद्धा आहे, पण एक लिमिट. अगोदर खूप खूप म्हणजे खूप माझा जीव होता त्यांच्यावरती. आणि हा भाऊ माझा, इकडे माझा हा माऊस भाऊ आणि शाहू आणि भाचीच आहे, छोटी भाची लाडू, पिऊ नंतरची. हा ना. आणि इकडे परत इथे अग्नी काय असतं त्याला चात पाया वगैरे पडायचं, त्या सगळ्या गोष्टी. इथे मी पण आहे. हा ना, इकडे ब्राह्मण म्हणत होता भैयाला, ते डोक्याला लावा म्हणजे डोकं शांत राहील.
आणि इकडे आमचा फुल प्लॅन झालेला वहिनीला भिजवायचा, वहिनींनाच भिजवायचं असं चाललेलं आमचं, पण सगळा प्लॅन फ्लॉप झाला. आणि आमचे नाना म्हणजे माझे सख्खे चुलते ना, ते पण कानात आम्हाला हळूहळू सांगत होते सोनालीला भिजवायचं. हे आमच्या घरातल्यांचा कालवा. हा ना, खूप गोंधळ असतो घरात. तर आता तुम्ही पाहू शकता इकडे पप्पू दादा येत होता आणि ना वहिनीला भिजवायची असते ती तो भैयाच्याच अंगावर टाकतो पाणी. सगळा आमचा प्लॅन फ्लॉप होतो. पाहू शकता तुम्ही आता दोन मिनिट. हो का, त्याने काय केलं, ओतलं आणि भैयाच्या अंगावर ओतलं पाणी सगळं येड्यागत.
वहिनीला भिजवायची होती.
हा ना, वहिनीला भिजवायची होती. आणि इकडे भैया बंटीला म्हणतो की काय कवल आणला एवढूसा कवल, मोठा तरी आणायचा ना.
काढलं काढलं. पाय बाजूला राहू.
हे माझे चुलते, सख्खे चुलते, हे माझे पप्पांचे मधले भाऊ, नाना ज्यांना मी म्हणते. आणि ही आत्या माझी. <laughs> हे माझे नाना जे बकऱ्याकडे असतात. हा, जास्त नाही, जास्त ते नाहीत होत इन्व्हॉल्व कुठल्या गोष्टीत. आणि इकडे आम्ही सगळेजण आहे ना घरी जेवण एवढं छान असून सुद्धा पाणीपुरी खायला गेलो वसक्यागत. हा ना, ही माझ्या मामाची मुलगी, सख्या मामाची, काय बोलतात वहिनी. हा, आमची बहिणाबाई, ही बहीण, सख्खी बहीण. इकडे इकडे ही सख्खी बहीण कशी बोलवते. हा ना, आणि घरी गेल्यावर आम्हाला जेवणच गेलं नाही. जेवण एवढं छान झालेलं ना, आणि ना आम्ही खायला गेलो खादडायला असं. हा ना, कधी न खाल्ल्यागत पाणीपुरी, एवढं भारी जेवण सोडून,
सर्व सर्व झालेलं आहे.
हे एवढं छान असं जेवण सोडून आम्ही ना तसलं खायला गेलोय. हा ना, लय वाईट वाटलं मला खरंच यार, जेवण जाई नाही. माझी सगळ्यात छोटी भाची, म्हणजे दोनच आहेत त्यातली ही जुकी का नाही साला करत होती ती. कसं खाते आ. हे दाजी, बहीण. अ, इकडे ना अ, इकडे ना माझी बहीण भांडत होती दाजींशी. दाजी चाललेले, त्यांची कुस्ती होती म्हणून, आणि बहीण भांडत होते जाऊ नका म्हणून, बड्डे शाहूचा जायचं नाही. मग मम्मी पण चिडते दाजींवरती की आम्ही कशाला आलोय मग इथं, तुम्ही पाहुणी घरी ठेवता आणि चाललाय तुमच्या कामाला.
आणि त्यानंतर नाईटला त्यांचं राहायचं होतं. लहान मुलांचं फोटोशूट म्हणजे ज्यांना असतं त्यांना माहीतच असेल.
तर फ्रेंड्स, रोहित आलेला आहे, तर आता आम्ही जातोय.
एका जागेत त्यांनी दोन सेकंद जरी
तर इकडे हा माझा छोटा भाऊ आहे, इकडे इकडे हा लहान भाऊ.
इकडे त्याचा मामा चेंज करत होतो.
त्याला मदत करू लागत होता.
बायचा खूप जीव आहे याच्यावरती. तर फ्रेंड्स, आता मी निघालो आहे आमच्या गावा. आज घरी लवकर चालले मी, लवकर म्हणजे पावणे सहा झालेच. चला ए विकास, जाते, बाय बाय कर तू पण आम्हाला. चला.
रोहित आल्यानंतरने आम्ही खडकवासलाला गेलो, कारण आमचं प्लॅनिंग डीमार्टला जायचं होतं, पण इकडं खडकवासलाच जावं म्हटलं, कारण एक किलोमीटरच्या अंतरावरतीच आहे खडकवासला माझ्या कामापासून. त्यामुळं म्हटलं तिथं पण पाहून यावं की कशा आहेत. स्वेटर घ्यायचं होतं मला, कारण थंडी आता खूप वाढली आहे. तर इकडे माझ्यासाठी मी हा स्वेटर चूज केलेला होता, जो की रोहितचीच चॉईस आहे. आणि रोहितला तर तिथं स्वेटर आवडला नाही, त्यामुळे त्याने नाही घेतला, फक्त माझ्यासाठी घेतला. आणि येताना मग अननस दिसलं, म्हणून म्हटलं की अननस घ्यावं. तर अननसवाल्याचे पण खूप नखरे आहेत, तीसला पाच चकली, वीसला तीन. अगोदर एक रुपयाला एक चकली भेटायची आम्ही लहान असताना, एकला एक चकली. आणि आता तेच चकली किती महाग झाले, पाचला एक चकली. तर त्यांच्या पण आट्या असतात भरपूर, अख्खं अख्खं घेतलेलं परवडतं, त्यामुळे मग मी अख्खंच घेतलं. नाहीतर ते चकल्या पण जर चकल्या घेतल्या तर एकदम पातळ चकल्या करून देतात, त्यामुळे अख्खंच परवडतं. आणि घरी आल्यानंतर मी म्हटलं पेडिक्युअर करावं, तर मी होम पेडिक्युअरच करते बाबा, कारण पार्लरला तर आपण पैसे नाही खर्च करू शकत त्यामुळे. आणि याचा फुल व्लॉग मी लवकरच अपलोड करेन आपल्या चॅनलवरती, कारण काय झालं, माझा चार्जर विसरलेला कामावरती आणि माझी चार्जिंग संपले मध्येच, त्यामुळे मग मी फुल व्लॉग घेता आला नाही मला पेडिक्युअरचा. पण मी नक्कीच सेपरेट व्लॉग टाकन आपल्या चॅनलवरती. आणि त्यानंतरनी मग रोहित आला. रोहित आल्यानंतरनी मग जेवायला घेतलं, तर रोहितसाठी अंड्याची भाजी केली होती आणि माझ्यासाठी भेंडी केलेली होती, त्यासोबत तांदळाची भाकरी आणि लोणचं मस्तपैकी केलं होतं. तर इकडं मग रोहित पिक्चर बघत बघत जेवत होता. तर आजच्यासाठी एवढंच बरं का.